किती ओव्हरचे होते? चार.
चार.
चार मध्ये.
4 मध्ये 39. ते तीन सिक्स बसले ना चांगले.
4 ओव्हर 39 धावा.
ती बॅट घे, ती बॅट घे, ती मागाची मस्त होती.
आणि लेगला आउट आहे, लक्षात ठेव.
नाही ना, तिकडे मार, तिकडे जा.
समोर मार.
मार तू.
एक इझी करतो आम्ही. 4 ओव्हर फक्त अजून द्या आम्हाला.
हा.
हा बघ.
अरे.
ए ए, मागाशी कसा मारत होतास?
आता तर आम्हाला घालवला. ए पळा. नाही नाही नाही.
पण त्यांचा बॉलर आहे, त्यांचा किपर आहे, धावता नाही येत तुम्हाला.
त्यांचा आला आणि पळा.
मी काय केलं होतं माहितीये काय? मी इथे किपर मध्ये त्यांचाच प्लेअर मागे उभा केला होता बॉल आणायला.
हा.
वाईड आहे, वाईड आहे, वाईड. अरे आता 15 20 15 50-60 रन पाहिजे होते.
2 रन, 2 रन.
हा, मागाशी कसा खेळत होता मग?
मगाशी तर आम्हाला पळवला.
हो, नुसता पळवे.
हो.
हा, वर वर, अरे धावा ना ए. परत तिसरे तिसरे तिसरे, नको नको.
3 रन, 3. 4 4 4.
10 10 10 रन झाले.
आपण काय?
वाईट दिला तो अजून वाईट दिला, वाईट
10 10.
सरांनीच फोडलं.
वाईड.
7 रन.
वाईड आहे, वाईड आहे. अरे वाईड आहे, तिकडे जाऊन येलास तू. अरे सोडून दे. अरे असं कसं करतोय? अरे आम्ही लिंबू टिंबू येत रे. वाईट दे. अरे नाही रे, वाईड आहे, वाईड आहे. अरे वाईड आहे.
ए, मी बोललो ना वा.
अरे वाईड आहे.
8 रन, 8.
पुढं बोलतोस?
हा, 8 रन, 8.
पुढं बोलतोस? वाईड. आता बोल, आतमध्ये पकडला चिडक्या.
10 रन.
हा चिडक्या चिडक्या. मग आलाय बाहेर होता ना, मग मग थोडासा मगाच्यात दे जरा असा.
ए, 10 रन, 10.
हा ए, हा बरोबर आहे, बरोबर. कशाला
7 रन.
कशाला एवढ्या आगा फुकटचे भेटतात ते घे.
7 रन.
उगाच तुझं नको तिथं टॅलेंट नको दाखवू. हा देतोय एक 50-60 रनांची ओव्हर आहे याची आता. आहे बा, वाईड आहे.
गेला रे.
बॉल सुटला का लागली? लागली, लागली. ए, मी ऐक ना, ए, रिव्ह्यू घे, रिव्ह्यू.
ए रिव्ह्यू, रिव्ह्यू, ए रिव्ह्यू घ्या.
ए, रिव्ह्यू घे, रिव्ह्यू.
की तवा तवात मार ना, मेलाय जो आउट झालंय.
काय
गेला बघ.
काढा रन.
अरे रन काढा.
ए, अजून एक, अजून एकदा, ए, अजून एकदा.
अरे और थ्रो, अरे और थ्रो, और थ्रो, और थ्रो. अरे अरे
ए, गेला, गेला.
अरे गेले रे. एकही बॉल न खेळता आउट झालेला प्लेअर.
किपर गिल्ला कसला शिवाय देतो ना.
आईचा गो.
11 ना? गेला जो हात सोड, हात.
ए जा जा, मारायला जा, मारायला जा तिकडे. हा ये बरं, ए धाव धाव धाव.
आमचा प्लेअर टाकणार आहे, आमचा प्लेअर खेळवणार नाही तिकडे.
कुठून आलाय?
डायरेक्ट पिचच्या बाहेर खेळवणार.
ए ए 12, ओ 12 आताचे.
11, 12.
थंड पडले, लागला लय जोरात.
हो गाडगे, विनर बॅटिंग फर्स्ट. हा.
हो थांबा, एवढा पण नको.
एवढा पण मार. गेला गेला, फोर आहे, फोर आहे.
नो बॉल आहे ना आता, पण नो बॉल आहे.
फोर आहे, फोर आहे. शाबास शाबास. स्वीप काय लावले ओंकार. शाबास, घे. अरे मार.
अरे मार ए.
ए, ए, अजय, हा बॉल समोर त्याच्या वरून गेला पाहिजे जनरेटरकडे. बस बस बस. 19, 3 19.
आताचे 2 रन आणि 3 बॉल झालेत. हा, घे. अरे क्या बात आहे, 6.
25.
ए बॉल टू बॉल आहे हा. या घे, हा फुलटॉस देतोय, घे घे. हा सिक्सच आहे, फुलटॉस आहे हा.
अरे double boundary, double double boundary.
Shot मारला, एक रन.
26, 26.
ए याला याला जपू ना, याला 2 तरी सिक्स पाहिजेत. डायरेक्ट रायगडच्या पायथ्याशी. हा परफेक्ट.
दोन घ्या.
ए दोन दोन, याला याला धाव धाव, ए धाव रे. ए ए हा दमला बघ, दमला बघ. ओ स्टुडंट दमला बघा.
नाही, ते बॉल बघ ना, स्टंपच्या खालून येतात लेवलने.
हा हा.
स्टंपच्या खालून येतात हा.
हा परफेक्ट. आता पण दोन.
एक लावलाय प्लेअर लावलाय. ए भाई,
किती झाले हो?
26 आणि 2 28, 29. 10 बॉल 10. मेल्या मरतोय पाठी तरी मार.
नाही, तुम्ही जा.
नाही झाला तन्मय जा.
ए हा खेळेल ना.
ए 9 बॉल 10. अरे तन्मय मार.
यंदाच्या प्रो कबड्डीला ऑप्शन होता होता चुकलेला प्लेअर.
पोरीच्या पाठीमागे लागल्यामुळे ऑप्शन काय मिळालेलं नाहीये.
हा.
पपलीच्या पाठीमागे लागल्यामुळे छपली उडालेली आहे.
हा.
हे 9 पाहिजे ना, 9 बॉल 10 पाहिजेत.
9 बॉल 10. हा, ए धाव, ए धाव ना आता काय करतोयस? ए धाव धाव धाव. ए नको पकडू, नको पकडू, नको पकडू, सोड सोड सोड. अरे धाव ना, काय जो आउट झाला बा. बघ हा बघ हा बघ. ए नाही आउट झाला.
31.
अरे ए फोपश्या.
अरे धावलो ना, थांबलो तिथं, थांबलो तिथं.
अरे धावलो ना काय? 4 बॉल 31.
8 रनांची गरज आहे.
थांबून बॉल टाकतोय.
हे बघून मारी
कट घे, कट घे, कट घे, कट घे.
ए बॉलवर शेवटपर्यंत नजर ठेव.
हे तुला हापी ए
धावा.
अरे काय ए ए पोरा झाली ओव्हर. 6 बॉल 8. आई जाऊ आता गेले. अरे
एक ओव्हर एक्स्ट्रा दे ना, असंच काय.
6 बॉल 8.
मस्त फिरवून टाकायला करतो.
6 बॉल 8. 6 बॉल 8. बॉलर.
हे काय झाला?
Dot ball.
Dot ball का?
5 बॉल 8.
ए तीन तीन तीन, अरे तीन आहे, तीन नाही ए भाई.
तो बघ कसला साड.
4 बॉल 6 रन झालेत पाहिजेत.
जाधव जाधव जात आहे.
नाही जाधव जाऊ दे, जाधव जाधव लेफ्ट येत. स्ट्रॅटेजी आहे कॅप्टनची, स्ट्रॅटेजी आहे आमच्या.
6 रन पाहिजे.
वाईट देणार हा.
3 बॉल 6. जाधव कट करा फक्त. 2 बॉल 6 पाहिजे. तुम्ही या.
बॉल लय खाल्ले स्टार्टिंग.
जाऊ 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 जाऊ, दोन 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 दोन. तू निघ, तू निघ.
आता भाई एक बॉल 6 रन हा.
मारा, घुमा बॅट घुमा, बॉल लगना चाहिए बॅट पे.
सहा मारली तर पाच होणार ये.
मारला की ड्रॉ.
ताकद ताकद सगळी.
वाईट होता.